कोकण निसर्ग सौंदर्य आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांमुळे सर्व परिचित आहे. कोकण म्हणजे जणू की स्वर्गच. तसेच कोकण भूमीला देवभूमी म्हणून संबोधलं जातं, कारण येथील जुन्या शैलीची मंदिरं आणि गाव रहाटीने जपलेल्या रूढी परंपरा. आज आपण live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून देवभूमी या विशेष कार्यक्रमात पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपरा जपणाऱ्या तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मालवण तालुक्यातील वराड गावाची माहिती घेत येथील आद्य देवता माहेर वाशिणींची आई म्हणजेच श्रीदेवी सातेरीचा, भूदेवता स्वयंभू महादेवाचा व ग्रामदैवत सर्वांचा रक्षण करता श्री वेताळ देवाची महिमा सांगणारी विशेष चित्रफीत पाहणार आहोत. असं सुंदर असं गाव, त्याचं वराड हे नाव. या गावात वास्तव्यास श्रीदेवी सातेरी वेताळ. त्रिवार वंदन करता चरणी पडे अवघ्या या संसारी, माझ्या सातेरी माऊली आणि वेताळ देवाची साऊली. वराड सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात कुडाळपासून सुमारे दहा किलोमीटर तर मालवण बस स्थानकावरून सुमारे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर कर्ली नदीच्या काठी वसलेला एक निसर्ग संपन्न व सर्व सुख सोयींयुक्त असा बारा वाड्यांचा मोठा गाव. कुडाळवरून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर स्थित असलेल्या श्रीदेव नागदा मारुतीकडून सोनवडे मार्गे वराड रस्त्याने पाच किलोमीटर अंतरावर यायचं आणि वराड गावाला भेट देऊन येथील आल्हाददायी मन मोहून टाकणारं थंड आणि प्रसन्न वातावरण अनुभवायचं. पैसे देऊनही विकत घेता येणार नाही असं समाधान आणि आनंद वराड येथील देवस्थानाला भेट दिल्यावर मिळतं. चारही बाजूंनी डोंगर, कर्ली नदी, हिरवीगार शेती, मध्यवर्ती ठिकाण असलेलं तलाव आणि साधारणपणे तीन ते साडेतीन हजार लोकवस्ती असलेल्या वराड गावात श्री.देव वेताळ गावाच्या मध्यभागी उभा राहून साऱ्या जीवसृष्टीचं रक्षण करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. वराड गावाच्या मध्यभागी श्रीदेवी सातेरी तसेच स्वयंभू श्री महादेवाचं व वेताळ देवाचं आद्यस्थान असल्यामुळे या गावात नेहमीच चैतन्य पाहावयास मिळतं व या देवालयांमुळे गावाच्या सौंदर्यात अधिकच भर पडते.
जाणकारांच्या माहितीनुसार स्वयंभू श्रीदेव महादेव, श्री.देव वेताळ व श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थान हे पुरातन काळापासून चालत आलेलं देवस्थान आहे. श्रीदेवी सातेरी मंदिराची रचना अद्यापही सभागृह व मुख्य गाभारा अशी आहे. हेमाडपंथी काळात जशी मंदिरं असायची अगदी तशीच आहे. मंदिराच्या समोर दीपस्तंभ व तुळशी वृंदावन आहे. तर श्री वेताळ देवाचे देवालय हे दक्षिणाभिमुख असून सभामंडप, गाभारा व मुख्य गाभारा अशी आधुनिक पद्धतीचा वापर करून या मंदिराची रचना करण्यात आली आहे. भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. श्री वेताळ मंदिराच्या समोर देखील मंदिराच्या सौंदर्यात भर घालणारा दीपस्तंभ व तुळशी वृंदावन आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर खरोखरच देवाच्या सानिध्यात असल्याचा भास होतो. मन मंत्रमुग्ध होऊन जातं. वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे बारा देवतांची देवालये एकाच ठिकाणी या गावात पाहायला मिळतात. विशेष सांगायचं म्हणजे श्री वेताळ मंदिर दक्षिणाभिमुख असल्यामुळे या गावात कोणीही दक्षिणेकडे तोंड करून घर बांधत नाही. या गावातील गावकरी व मानकरी यांनी आजही पुरातन काळापासून चालत आलेल्या रूढी परंपरा जपल्या आहेत, जोपासल्या आहेत. श्रीदेवी सातेरीचा व श्री वेताळ देवाचा महिमा अगाध आहे. बारा पाच रहाटीचं हे जागृत देवस्थान असून नवसाला पावणारी, हाकेला धावणारी, माहेरवाशिणींची आई अशी श्रीदेवी सातेरीची ख्याती. तसेच चुकलेल्यांना मार्ग दाखवणारा, सर्वांचा रक्षणकर्ता म्हणून श्री वेताळ देवाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. श्रीदेवी सातेरीचं स्वरूप अत्यंत शांत असून श्री वेताळ देवाचं स्वरूप सोज्वळ, सात्विक आणि सोवळं असून इथे प्रत्येकाच्या मनात या देवस्थानाबद्दल भीतीयुक्त आदर आहे. श्री.देव वेताळ व श्रीदेवी सातेरी सर्वांना सुख, सौख्य, समृद्धी प्रदान करून अभय देणारी आहे. या देवांच्या सेवेने, श्रद्धायुक्त उपासनेने कित्येकांची दुःखे मिटली आहेत, इच्छित मनोरथ पूर्ण झाली आहेत. अशी कित्येक जिवंत उदाहरणं इथे आहेत. भाविकांच्या मनातील इच्छा, इथे बोललेले नवस हे पूर्ण होतात. त्यामुळे बाराही महिने इथे दर्शनासाठी तसेच नवस फेडण्यासाठी भाविक भक्तांची वर्दळ पाहावयास मिळते. श्रीदेवी सातेरी ही चतुर्भुजाधारी असून शालिग्राम दगडात आकारलेली देवीची उभी पाषाणी मूर्ती फारच प्राचीन आहे. तसेच श्री.देव वेताळ हा नाथपंथीय असून श्री वेताळ देवाची मूर्ती देखील सुमारे साडेसात फूट उंच अशी एकसंघ काळ्या शालिग्राम पाषाणात कोरलेली आहे. सातेरी देवीची मुद्रा शांत आहे. मूर्तीच्या अंगावर विविध प्रकारचे अलंकार कोरलेले आहेत.
भूदेवता स्वयंभू श्री महादेव, आद्यदेवता श्रीदेवी सातेरी व ग्रामदेवता श्री.देव वेताळ हे पंचायतन देवस्थानात असून यामध्ये उपदेवतांचा समावेश होतो. श्री वेताळ देवाचं देवालय हे भव्य दिव्य असून या मंदिराच्या गाभाऱ्यात श्री वेताळ देवाच्या मुख्य मूर्तीसोबत आग्या वेताळ, श्रीदेवी भावई, श्रीदेव मूळ पुरुष, श्रीदेव बाराचा पूर्वज अशी श्री वेताळ देवाच्या परिवार देवतांची पाषाणे आहेत. श्री वेताळ मंदिराच्या मागे स्वयंभू श्री महादेवाचं मंदिर असून या मंदिराच्या सभागृहात श्रीदेव हनुमान, श्रीदेव बाराची नीत, श्रीदेव नीतीचा चव्हाटा यांच्या पाषाणी मूर्ती आहेत. महादेव मंदिराच्या अगदी बाजूला श्री पावणाई देवी व श्री पावणाई देवीच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला श्रीदेवी काळकाई, श्रीदेव मायेचा पूर्वज व उजव्या बाजूला श्रीदेव रवळनाथ, श्रीदेव भूतनाथ या परिवार देवतेंच्या मूर्त्या आहेत. श्री वेताळ मंदिराच्या उजव्या बाजूला श्रीदेवी सटवी देवीचं मंदिर आहे. श्रीदेवी सातेरी मंदिरात देखील श्रीदेवी सातेरी मूर्तीच्या बाजूला तिच्या परिवार देवतांची पाषाणे आहेत. देवी सातेरी मंदिराच्या बाजूला श्री विठ्ठला देवीचं मंदिर आहे. सातेरी देवीच्या मंदिरापासून सुमारे वीस मीटर अंतरावर श्री ब्राह्मण देव मंदिर आहे. त्याच्या बाजूला बाराचे कुळ मंदिर, मधलीवाडी कुलदैवत मंदिर, श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर व आळवे यांचे कुलदैवत मंदिर आहे. तर सातेरी देवीच्या मंदिरापासून साधारणतः तीस मीटर अंतरावर श्री विठ्ठल मंदिर आहे. या सर्व देवतांचा बारा पाच पंचायतन देवस्थानामध्ये समावेश होतो. तर विशेष सांगायचं म्हणजे अशी एकूण बारा देवतांची मंदिरं एकाच ठिकाणी असून मंदिराची ठेवण व मंदिर परिसर देखील स्वच्छ आणि सुंदर आहे. श्री महादेव, श्रीदेवी सातेरी व श्री.देव वेताळ ही वराडगावच्या बारा पाचाची अधिष्ठाती देवता असल्याने वर्षभर वराडच्या मानकऱ्यांकडून विविध उत्सव इथे साजरे केले जातात. श्रावण पौर्णिमेला देवांना यज्ञोपवीत घालणे, श्रावण कृष्ण अष्टमीला सातपार हरिनाम सप्ताह, अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना, अश्विन शुद्ध खंडे नवमीला दसरोत्सव, कार्तिक मासाला दर सोमवारी एकादशीला रात्रो पालखी मिरवणूक सोहळा, कार्तिक शुद्ध प्रबोधनीला एकादशीला तुळशी विवाह, कार्तिक शुद्ध त्रिपुरारी पौर्णिमेला दीपपूजन, कार्तिक संकष्टी चतुर्थीला श्रीदेव महादेवाचा पहिला जत्रोत्सव, मार्गशीर्ष चतुर्दशीला श्री दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री महादेवाचा दुसरा जत्रोत्सव, मार्गशीर्ष कृष्ण नवमीला श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव, माघ कृष्ण त्रयोदशीला महाशिवरात्री उत्सवाला रात्री पालखी सोहळा, फाल्गुन शुद्ध चतुर्दशीला देवहोळी, फाल्गुन शुद्ध हुताशनी पौर्णिमेला गावहोळी, चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नऊ दिवस रात्री पालखी मिरवणूक.
चैत्र शुद्ध नवमीला रामनवमी, वैशाख शुद्ध षष्टीला श्री सातेरी देवीचा वर्धापन दिन, वैशाख शुद्ध द्वादशीला श्री वेताळ देवाचा वर्धापन दिन, आषाढ पौर्णिमेला भावई पौर्णिमा, आषाढ अमावस्येला देसरूढ उत्सव साजरा केला जातो. हे उत्सव या पंचायतन देवस्थानात साजरे केले जातात. तसेच श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव व श्री वेताळ देवाचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. यंदाचा श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव हा सोहळा मार्गशीर्ष कृष्ण नवमीला पंचवीस डिसेंबर रोजी साजरा करण्यात आला. या निमित्त श्रीदेवी सातेरीच्या मंदिरात आधी महिनाभर मानकरी, ग्रामस्थ व देवस्थान समितीने उत्सवाची तयारी करायला सुरुवात केली होती. मंदिर परिसर स्वच्छ करून विद्युत रोषणाई करून सजवण्यात आला होता. देवस्थान समितीने ग्रामस्थांच्या सहकार्याने संपूर्ण सोहळ्याचे नियोजन केले होते. या सोहळ्याला संपूर्ण गाव भक्तिरसात धावून निघाला. जत्रोत्सवाला भाविकांची प्रचंड गर्दी होती. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. उत्सवाच्या दिवशी देवीच्या मूर्तीला भरजरी साडी नेसवून सोन्या चांदीचे दागिने परिधान करून सजवतात. यावेळी देवीचं रूप डोळ्यांचं पारणं फिटेल असंच होतं. त्यानंतर ओटी भरणे, नवस बोलणे, नवस फेडणे हा कार्यक्रम सुरू केला जातो. देवीची ओटी भरण्यासाठी माहेरवाशिणी एकच गर्दी करतात. देवीला साडी चोळी, नारळ, केळी ठेवून नवस बोलले जातात. तसेच यावेळी वेताळ मंदिरात देखील भाविकांची दर्शनासाठी वर्दळ पाहावयास मिळते. श्री वेताळ देवाला सोवळे, चामड्याचे चप्पल, केळी, नारळाचे नवस बोलले जातात. बोललेले नवस या ठिकाणी पूर्ण होतातच अशी भाविकांची श्रद्धा आहे. रात्री बारा वाजेपर्यंत ओट्या भरण्याचा कार्यक्रम सुरूच असतो. रात्री बारा वाजता श्री वेताळ मंदिरात संचाररूपी देवतांना सांगणे करून बोलवले जाते. तेथून संचाररूपी देवता तरंगांसहित ग्रामस्थ व मानकरी श्री महादेव मंदिरात जातात. पालखीत श्री महादेवाची उत्सव मूर्ती ठेवली जाते. तेथे असलेली पालखी घेऊन तरंगकाठ्यांसह संचाररूपी देवता वेताळ मंदिराकडून वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत श्रीदेवी सातेरी मंदिरात जातात. हा पालखी सोहळा साधारणतः दीड तास चालतो. सातेरी मंदिरात गेल्यावर संचाररूपी देवता विसावतात. या दिवशी रात्रभर देव तरंग व पालखी श्रीदेवी सातेरी मंदिरातच असतात. तदनंतर रात्री उशिरा दोन वाजण्याच्या सुमारास पारसेकर दशावतार नाट्यमंडळाचा पौराणिक दणदणीत नाट्यप्रयोग सादर केला जातो. सकाळी दशावतार कलावंत कृष्णलीला सादर करत गाडगे फुटतात.
दुसऱ्या दिवशी पहाटेला सर्व मानकरी ग्रामस्थ एकत्र येतात. देवी सातेरीच्या मंदिरात संचाररूपी देवतांना सांगणे करून बोलावले जाते व तरंगकाठ्यांसह संचाररूपी देवता व पालखी घेऊन ग्रामस्थ पुनश्च श्री महादेव मंदिरात येतात. तेथे पालखी ठेवली जाते व संचाररूपी देवता श्री वेताळ मंदिरात जाऊन विसावतात. अशा प्रकारे भव्य दिव्य असा पालखी सोहळा संपन्न होतो व तेथेच भव्य दिव्य जत्रोत्सवाची सांगता केली जाते. संपूर्ण सोहळा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी संपूर्ण गावाने पुढाकार घेतला होता. श्री वेताळ देवाची व श्रीदेवी सातेरीची प्रचिती या गावातील सर्वांनाच असल्यामुळे आपसी मतभेद बाजूला ठेवून उत्सवासाठी देवीची सेवा करण्यासाठी संपूर्ण गाव एकवटला होता. मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. अशा या देवस्थानाची प्रचिती घाटमाथ्यापासून महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा अशा अनेक राज्यात पसरलेली आहे. त्यामुळे उत्सवांना भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन घेतात. त्यामुळे उत्सवाची परंपरा जपणाऱ्या या गावासोबत नितांत सुंदर कोकण तर अनुभवता येतोच, पण इथे दडलेल्या निसर्ग नवलांमुळे आपल्या भटकंतीची मजा द्विगुणित होऊन जाते. तर यंदाच्या कोकण भटकंतीत थोडी वाट वाकडी करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात वसलेल्या वराड या गावाचा अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही. इथे साजरे केले जाणारे सण, उत्सव तसेच वराड येथील धार्मिक स्थळं प्रत्येकाने अगदी आवर्जून पाहावीच अशीच आहेत.